Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तोफखाना पोलिसांची मोठी कारवाई, गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूससह इसम जेरबंद. Ahilyanagar शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी तोफखाना पोलिसांनी आणखी एक मोठी कारवाई करत एक गावठी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूससह एका इसमाला अटक केली आहे. ही घटना सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडली. तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पंपिंग स्टेशन रोड ते कराळे जिमच्या दरम्यान एक संशयित इसम पिवळ्या रंगाचा शर्ट घालून गावठी कट्टा बाळगून आहे. तातडीने कारवाई करत पोलिसांनी सापळा रचला आणि इसमाला शिताफीने ताब्यात घेतले. त्याचे नाव राहुल मधुकर गायकवाड, वय वर्ष एकोणतीस, राहणार नालेगाव, वारुळाचा मारुती, सहा नंबर इमारत, तालुका जिल्हा Ahilyanagar असे आहे. झडती दरम्यान त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे गावठी पिस्तूल आणि पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले आणि पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या ऑपरेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक शैलेश बी पाटील, पोलीस हवालदार अहमद इनामदार, भानुदास खेडकर, वसीम खान पठाण, पोलीस कॉन्स्टेबल सुमित गवळे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अहिल्यानगरमध्ये अवैध शस्त्रसाठ्यावर पोलिसांचा कडक वॉच आहे. या कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुसक्या आवळल्या जातील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
इस रमजान की सबसे खास शॉपिंग करें फर्स्ट इम्प्रेशन से. फर्स्ट इम्प्रेशन लाया है लेडीज और जेंट्स के लिए ब्रांडेड कपड़ों का कलेक्शन. रजवाड़ी, कराची, गरारा, शरारा, प्लाजो, हीरा मंडी ड्रेस, पाकिस्तानी ड्रेस जैसी बहुत सारी वैरायटी सिर्फ एक ही दुकान में, अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. वैसे ही बच्चों के लिए सऊदी जुब्बा, लोमानी जुब्बा, पठानी, डिजाइनर पठानी, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. Jeans, Armani, cotton jeans, formal trousers, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. Formal shirts, casual shirts, printed kurta, Omani जुब्बा, सऊदी जुब्बा, अरबी जुब्बा, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. करशेटजी रोड, नालबंदखुंट, नगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.